युवा शहराध्यक्ष निखिल महेंद्र पवार यांचा वाढदिवस सोहळा रावसाहेब सभागृह, मॅरेथॉन चौक, गंगापूर रोड येथे मिसळ पार्टीच्या माध्यमातून उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाला नाशिकच्या आमदार देवयानीताई फरांदे, नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, भाजपा नाशिक शहराध्यक्ष सुनील केदार, VN Naik शिक्षण संस्थेचे हेमंत धात्रक, नामको बँकेचे सोहनलाल भंडारी, माजी नगरसेविका स्वाती भामरे, हिंगोली आडके, सोनल कासीवाल डगळे, पवन क्षीरसागर, माजी नगरसेवक मुन्ना हिरे, शाहू महाराज खैरे, केशव डिंगोर यांसह सामाजिक, राजकीय आणि उद्योग क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित पाहुण्यांनी निखिल महेंद्र पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. सभागृहात आनंदी वातावरणात एकमेकांना भेटून गप्पा, मिसळची मेजवानी आणि शुभेच्छांचा वर्षाव सुरू होता.
आज आमचे बंधू निखिलजी पवार यांचा आज वाढदिवस. त्यांच्याबद्दल सांगायचे झाले तर सगळ्यांचीच मिळून मिसळून हे दिसतंच आहे की आज त्यांच्या मागे सगळा मोठा परिवार असा आहे. त्यांना मी खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. त्यांचं पुढचं आयुष्य सुखी, सुख, शांती, समृद्धी, आरोग्यदायी असं जावो. धन्यवाद.
कायम त्याच्याशी बोलताना, ताई हा माझा मित्र आहे, मी आता लंडनला चालली आहे, तर मला 10 मित्रांची यादी आली आणि त्याच्या मित्रांचे फार एअरपोर्टपासून ते मला कनेक्शन झाले. त्यामुळे निखिल असं व्यक्तिमत्व आहे की अजातशत्रू ज्याला आपण म्हणतो आणि सगळ्यांशी मन मिळावू आणि माणसं जोडत जाणारा एक अतिशय चांगला कार्यकर्ता आहे. मी पवार कुटुंब हे आपल्या नाशिकमध्ये नावाजलेलं आहे, म्हणजे व्यावसायिक क्षेत्र असेल, समाजकारण असेल आणि राजकारण असेल. नंदू नाना आहेत, कांतीशेठ आहेत, त्यांच्या माध्यमातून मर्चंट बँकेची अनेक वर्ष सेवा आणि त्या माध्यमातून समाजकारण करण्याची संधी ह्या कुटुंबाला मिळालेली आहे. मी निखिलला खूप भरभरून शुभेच्छा देते. निखिल हा नक्कीच माझा एक लाडका कार्यकर्ता, कायम आनंदी असतो, त्यामुळे मी त्याला खूप शुभेच्छा देते की पवार कुटुंबांचा वारसा व्यावसायिक आणि सामाजिक क्षेत्रामधला तू पुढे नेत आहे, पण पुढच्या कालावधीमधला राजकीय वारसा देखील आमच्या सोनाली वहिनीला सोबत घेऊन तू पादांक्रात करावा अशी मी प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करते. आणि एवढं मी तुला सांगेल की जनतेची जर प्रामाणिकपणे जर आपण सेवा केली तर जनता आपल्याला कधीही विसरत नाही. हा माझा गेल्या 40 वर्षांचा अनुभव आहे. आणि त्यामुळे कोण काय बोलतं, कोण आपल्या बरोबर आहे, कोण आपल्या बरोबर नाही आहे ह्याचा विचार न करता आपण चालत राहायचं. आणि आपल्या मनामध्ये जर आपण प्रामाणिक हेतू ठेवलं, मला तर म्हणजे खूप चांगली पारख आहे, हे सिक्स सेन्स आहे की कोण आपला आहे, कोण नाही आहे, कोण मनापासून आहे, कोण काय बोलतोय, कोणाच्या मनातलं काय इंटेन्शन आहे माहीत नाही. एक प्राध्यापिकेच्या नजरेमध्ये मला पटकन ओळखता येतं.
पण निखिल, मी तुला पण सांगेल की आयुष्यामध्ये माणसं जोडत जा. कोण आपले कोण नाही आहे आपल्याला अनुभवाने नंतर आपल्याला कळतच जातं. अडलेल्या नडलेल्याची मदत करत जा. आणि तुला सांगते, माणसं जोडत गेलो तर त्याचे परिणाम हे निश्चित स्वरूपामध्ये आपल्या पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला दिसतात. स्वातीताईला मी डायरेक्ट मागच्या वेळेस त्या
निखिलजींना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. मी त्यांना स्वास्थ्य, आनंद आणि भरपूर यश याची देवा ईश्वराचरणी प्रार्थना करतो. मी नाशिकमध्ये चार्ज घेतल्यानंतर मला जे मित्रमंडळींनी पहिला नंबर मी त्यांचा फिरवलेला होता आणि तेव्हापासून माझी त्यांची मैत्री आहे आणि आता बंधुत्वाचं नातं आहे. आणि आपल्या सगळ्यांना एक मॅडम, आपल्याला एक सिक्रेट सांगतो, ज्या वेळेला कुठले गंभीर प्रश्न होतात किंवा आम्हाला काय येते त्यावेळेला मी यांना फोन करतो निखिलजींना, आणि नेहमी मदत आणि आम्हाला त्या ह्याच्यातून बाहेर पडायचा मार्ग किंवा आम्हाला सपोर्ट जो असतो तो निखिलजी करतात. आणि त्याच्याबद्दल मी माझ्यातर्फे, पोलीस आयुक्त आणि नाशिक पोलिसांतर्फे आपले खूप आभार मानतो. परत एकदा वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. एवढे सर्व मित्रपरिवार आपला जमलेला आहे बघून खूप छान वाटतंय. आणखीन असेच खूप मित्र, अशीच खूप फॅमिली आपण जमवत राहा पुढे, ही माझी शुभेच्छा आहे. Thank you, happy birthday.
त्यानंतर
पुतण्या निखिल याचा वाढदिवस, खऱ्या अर्थाने निखिलचा वाढदिवस एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो साजरा होतोय, तर त्यांनी त्याच्या मागच्या 10-15 वर्षाच्या काळामध्ये जो मित्रपरिवार जमा केला आणि खऱ्या अर्थाने पवार कुटुंबाचा नाशिक शहरामध्ये असलेला दबदबा 100 वर्षापासून नाशिककरांना पांडुरंग गोपाळ पवार हे नाव परिचित आहे. त्याच्यानंतर आमचे पिताश्री कांतीलालजी पवार यांनी नाशिक मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेतनं नंतर नामको चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून नाशिककरांची जी सेवा केली आणि नुसतं राजकारणात नाही पण खरोखर व्यापारामध्ये पवार कुटुंबियाला अग्रेसर ठेवण्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा आहे. सर्वजण समाजकारणात राजकारणात जरी काम करत असले तर प्रत्येकाचा व्यवसाय जर का आपण बघितला तर नक्कीच त्यांनी वरच्या स्तरावर तो व्यवसाय घेऊन गेलेले, तरुणांनी आदर्श ठेवण्यासारखं व्यक्तिमत्व निखिल, आज त्याचा आपण वाढदिवस साजरा करतोय. नक्कीच आशीर्वाद देण्याकरता आमच्या भगिनी, आमची बहीण देवयानीताई फरांदे या स्वतः उपस्थित आहेत. आपल्या शहराचे पोलीस आयुक्त कर्णिक साहेब उपस्थित आहेत. आमच्या नामको बँकेचे सर्वेसर्वा सोनलाल भंडारी, नरेंद्रजी पवार, शाहू महाराज खैरे, भाजपाचे आमच्या शहराचे अध्यक्ष सुनीलजी केदार, अडकेताई, सर्वच सन्मानियांचे नावं घेण्यासारखे आहेत. सर्व तोला मोलाचे मान्यवर इथं उपस्थित आहे. मी माझ्या धात्रक परिवाराच्या वतीने, आमच्या क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीने, आमच्या नामको परिवाराच्या वतीने निखिलला त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी अखंड अशा शुभेच्छा देतो. त्याच्या मनोकामना कामना ईश्वर पूर्ण करो अशी आपल्या सर्वांच्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.